नमस्कार. अ, सर्वप्रथम मी सगळ्यांचं मनपूर्वक आभार मानतो. ही जी रॅली सेलूला चालली आहे त्याचं आपण नगरमध्ये आमचं स्वागत केलं, आम्हाला शुभेच्छा दिल्यात, त्याबद्दल मी नगरमधील पत्रकार संघट आणि पत्रकार परिषद दोन्ही संघटनांचा मी आभारी आहे. आत्ता होलम यांनी सांगितल्याप्रमाणे दरवर्षीचा हा उपक्रम आहे आणि साधारणतः जानेवारी एंड किंवा फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये हा कार्यक्रम आपण दरवर्षी घेत असतो. दोन वर्षापूर्वी नगर जिल्ह्यामध्ये कर्जतला हा एक कार्यक्रम झाला होता आणि अत्यंत अविस्मरणीय तो कार्यक्रम होता. आता सेलूला होतोय, त्याच्या अगोदर पाटणला झाला, त्याच्यानंतर आमच्या बीड जिल्ह्यामध्ये काही कार्यक्रम झाले, नांदेडमध्ये कार्यक्रम झाले. तर जाणीवपूर्वक ग्रामीण भागामध्ये आणि महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागामध्ये हा पुरस्कार वितरण सोहळा होतो. आमच्या एक गोष्ट लक्षात आली की महाराष्ट्रामध्ये तीनशे पासष्ट तालुके आहेत आणि तीनशे पासष्ट तालुक्यामध्ये आपलं अस्तित्व आहे, म्हणजे प्रत्येक ठिकाणी आपल्या शाखा आहेत आणि अनेक तालुका पत्रकार संघ हे उत्कृष्ट काम करतात. म्हणजे पत्रकारितेमध्येच नाही तर सामाजिक भान ठेवत, सामाजिक जाणीवा जपत वेगवेगळे समाजहिताचे उपक्रम ते राबवत असतात, परंतु त्यांची पाहिजे तशी दखल घेतली जात नाही.
घ्या एकदा एकदा घ्या आणि सांगा कार्यक्रम आहे. कट केला तुम्ही.
म्हणजे आपल्याला माहिती आहे की आपल्या गावातली एखादी सामाजिक संघटना चांगलं काम करत असेल तर आपण त्याला प्रसिद्धी देण्याचं काम करतो, पण आपण जर चांगलं काम करत असेल तर ते लोकांपर्यंत जात नाही अनेकदा. ही गोष्ट ज्यावेळेस आमच्या लक्षामध्ये आली त्यावेळेस आम्ही असं ठरवलं की महाराष्ट्रामध्ये जे काही तालुका पत्रकार संघ आपल्याशी अटॅच आहेत त्या तालुका पत्रकार संघाच्या पाठीवर शाबासकीची थाप मारली पाहिजे, त्यांचं कौतुक केलं पाहिजे आणि त्यांना राज्य पातळीवर प्रसिद्धी मिळेल अशा पद्धतीचा उपक्रम घेतला पाहिजे आणि त्या कल्पनेतून पुरस्कार देण्याचा योजना पुढे आली आणि ह्या वर्षीचं हे बारावं वर्ष आहे. सलग सातत्यानं बारा वर्ष आपण हा उपक्रम राबवत आहोत. गेल्या वेळेस मला वाटतं नगर जिल्ह्याला देखील हा पुरस्कार मिळाला होता की नगरमध्ये नगर जिल्हा म्हणून. आता यावेळेस अकोला जिल्ह्याला पुरस्कार दिलेला आहे. तर जिल्ह्यामध्ये देखील वेगवेगळे जे जिल्हे आहेत जे चांगलं काम करतात, एखाद्या वेळेस कोणी चांगलं काम नसेल केलं तर कुठंतरी द्यायचं म्हणून दिलं जातं असं पण होत नाही. मध्ये दोन वर्ष जिल्ह्याला पुरस्कारच मिळाला नव्हता कुठला. तर एक जाणीवपूर्वक आणि तटस्थपणे भूमिका घेऊन आम्ही सगळ्या महाराष्ट्रातले जे आमचे विभागीय सचिव आहेत, जे विभागीय अध्यक्ष उपाध्यक्ष आहेत त्यांच्यामार्फत नावं मागवतो, जिल्ह्याकडून नावं मागवतो किंवा तुमच्या नगर जिल्हा समजा तर नगरमध्ये कुठला तालुका चांगलं काम करतोय तर त्यांनी आपली नावं परिषदेकडे द्यावीत आणि मग आम्ही त्यांची निवड करतो. तर अशा पद्धतीचे नऊ विभागातून नऊ तालुके निवडून आणि एक जिल्हा निवडून हा सोहळा साजरा होतो. गेल्या वेळेस नांदेड जिल्ह्यामध्ये माहूरला हा कार्यक्रम झाला होता. माहूर एका टोकाला आहे खरं म्हणजे आपल्या सगळ्यांना, तरी देखील सातशे ते आठशे पत्रकार तिथे उपस्थित होते आणि अपेक्षाही जास्त लोक येतील अशी आमची अपेक्षा आहे. संयोजकांनी देखील त्या दृष्टीनं तयारी केलेली आहे. त्यामध्ये असे उपक्रम घेत असताना निवासाची अडचण येते, हॉलची अडचण येते, अनेक गोष्टींच्या अडचणी येतात, परंतु घरचा कार्यक्रम आहे असं समजून सगळे लोक त्याला सहकार्य करतात. अशा पद्धतीचा हा एक उपक्रम असतो. आणि दर दोन वर्षांनी गुंदेच्या आपल्याला माहिती आहे की आपण एक मोठं अधिवेशन भरवत असतो दर दोन वर्षांनी. हा तर हा तर ते पुण्यात गेल्या वेळेस पुण्यामध्ये झालं होतं आणि अडीच ते तीन हजार पत्रकार त्या अधिवेशनाला उपस्थित असत.
हाही कार्यक्रम तुम्हीच सुरू केला आहे.
तर देशातली ही अशी एकमेव संघटना आहे की एखादा अधिवेशन आहे आणि त्या अधिवेशनाला प्युअर पत्रकार, म्हणजे आपण काही कोणाला गाड्या पाठवत नाहीत किंवा राजकीय पक्षांसारखे कोणाला निमंत्रणं दिली जात नाहीत, तर अधिवेशन आहे असं जाहीर झाल्यानंतर स्वतःहून लोक गाड्याची गाड्या घेऊन येतात आणि अडीच तीन हजार पत्रकार याच्याशी त्या अधिवेशनामध्ये सहभागी होतात. वेगवेगळे विषय असतात पत्रकारितेशी संबंधित, त्याच्यावर चर्चा होते. आणि आता यावेळेस आणखी एक त्याच्यामध्ये प्रवाह आपल्यामध्ये सहभागी झालेला की डिजिटल मीडियाचा जो प्रवाह आहे की डिजिटल मीडिया आता सगळ्या देशभर वाढतो आहे आणि विश्वासार्हतेच्या बाबतीत देखील लोकांना जो काही आता आपण गोदी मीडिया वगैरे म्हणतात की एकतर्फी बातम्या दिल्या जातात. म्हणजे कालचं उदाहरण तुम्हाला सांगतो, चेंगराचेंगरी अयोध्येमध्ये झाली, याच्यामध्ये प्रयागराजमध्ये झाली, महाकुंभमेळ्यामध्ये चेंगराचेंगरी झाली. रात्री सात वाजेपर्यंत कुठल्याही चॅनलवर त्याची बातमी सांगितली जात नव्हती आणि अधिकृतपणे सरकारने देखील ते दडपण्याचा प्रयत्न केला होता. परंतु यूट्यूब चॅनल्स जे आहेत त्याच्यावर सातत्यानं सांगितलं जात होतं की आकडा किती आहे, किती लोक जखमी झालेले आहेत. तर मला सुरुवातीच्या काळामध्ये अशी खंत वाटायची किंवा मला काळजी वाटायची की या डिजिटल मीडियावर कोणाचं नियंत्रण नाही आणि त्याच्यामुळे त्यांच्या विश्वासार्हतेबद्दलचा प्रश्न मला सातत्यानं भेडसावायचा की हे कसं हो कसं होणार पुढं, जर तुमची विश्वासार्हताच नसेल तर हा मीडिया पुढं कसा जाणार. परंतु अनेकदा मी गोष्टी, अनेक चॅनल्स मी बघत असतो, अत्यंत संयमानं आणि अत्यंत व्यवस्थित पद्धतीनं ही चॅनल सुरू झालेली आहेत. काही अपवाद असू शकतात, परंतु नव्वद पंच्याण्णव टक्के हा जो डिजिटल प्लॅटफॉर्म आहे तो अत्यंत व्यवस्थितपणे चालू आहे. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की उद्याचं मीडिया आहे, म्हणजे उद्याचं डिजिटलच सगळं चालू आहे. आणि म्हणूनच म्हणजे आपल्यामध्ये देखील काही आमच्यामध्ये काही लोक विरोध करतात की आता आम्ही डिजिटलची एक विंग काढलेली आहे, डिजिटल मीडिया परिषद म्हणून. तर डिजिटलमध्ये काम करणारे जे आमच्याकडे आकडा आहे गुंदेचा साहेब, तो जवळपास बारा हजार आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये पाच हजारच्या आसपास न्यू यूट्यूब चॅनल सुरू आहेत महाराष्ट्रामध्ये, आणि प्रत्येकाकडं एक एक दोन दोन जरी लोक त्याच्यात गुंतलेले आहेत किंवा काम करतात असं धरलं तर ती संख्या मोठी होते. आणि ह्या सगळ्या उद्याच्या मीडियाकडं दुर्लक्ष करून चालणार नाही, ही गोष्ट लक्षात घेऊन आपण डिजिटल मीडिया परिषद ही एक वेगळी शाखा सुरू केलेली परिषदेच्या अंतर्गत, आणि ही सगळी मंडळी आपल्याशी जोडली गेलेली आहे. त्यामुळे आमची ताकद अजून वाढली, मराठी पत्रकार परिषदेची ताकद अजून वाढलेली आहे. आणि देशातली ही एकमेव अशी संघटना आहे की ज्याच्याबरोबर एवढ्या मोठ्या संख्येने पत्रकार आहेत एका राज्यामध्ये, आणि बाकीच्या दिल्लीमध्ये आपलं अस्तित्व आहे, गोव्यामध्ये आपण शाखा आहेत, कर्नाटकमध्ये शाखा आहेत, गुजरातमध्ये काही ठिकाणी, मध्य प्रदेशमध्ये एक दोन ठिकाणी शाखा आहेत, महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या बाहेर असं काम करणारी ही एक संघटना आहे. आणि महाराष्ट्रामध्ये केवळ पत्रकारांचे प्रश्नच घेऊन आपण लढतो आहोत असं नाही. आता जसं होलमनी सांगितलं की जे सामाजिक प्रश्न आहेत आणि त्याला काही आम्हाला सांगावं लागत नाही की समजा नगरमध्ये एखादा सामाजिक विषय आला तर इथले लोक स्वतःहून ते विषय हाताळतात. मुंबई गोवा महाराष्ट्र कोकणामध्ये गेली अनेक वर्ष आपण ऐकतोय की मुंबई गोवा महामार्गाचा विषय आहे, तर कोकणातले पत्रकार एकत्र येऊन हा सगळा लढा लढतायत. म्हणजे त्यांना यश येत आहे, अजूनही काही ठिकाणी काम ते राहिलेलं आहे, परंतु एक सामाजिक जबाबदारी, सामाजिक जाणीव जपत ही मराठी पत्रकार परिषद ही काम करते, लोकांमध्ये जाऊन काम करते आणि सातत्याने उपक्रम, वेगवेगळे उपक्रम राबवले जात आहेत. तर आम्हाला असं वाटत आहे की आपण लोकांसाठी काम करतो तर थोडंफार काम आपल्यासाठी देखील केलं पाहिजे. या जाणीवेतून काही गोष्टी आम्ही आमच्यासाठी देखील करायला मागतोय. तीन डिसेंबर रोजी पठारे सर की आम्ही महाराष्ट्रातल्या सगळ्या पत्रकारांच्या आरोग्य तपासणीचा कार्यक्रम करतो. म्हणजे म्हणजे मी तर म्हणतो की जागतिक पातळीवर असं कुठंच होत नाही. म्हणजे आमच्या तीन डिसेंबरच्या कार्यक्रमामध्ये दहा हजारपेक्षा जास्त पत्रकारांच्या आणि त्यांच्या कुटुंबियाची आरोग्य तपासणी होते. म्हणजे मग काल मला कोणतरी सांगत होतं की एका आरोग्य तपासणीमध्ये एका पत्रकाराचा कॅन्सर, त्याला शंका आली कॅन्सर झालाय म्हणून, आणि मग त्यांनी सांगितलं की तुम्ही पुढची चेकिंग करा, तर मग त्याच्यामध्ये तो डिटेक्ट झाला कॅन्सर. मा स्वतः माझं उदाहरण एक, यांच्याकडे एक सुरुवातीला यांच्याकडे कार्यक्रम होता शिरूरला, आणि तिथं माझी तपासणी केली. मग त्यांनी डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही बुवा तुमचं बीपी आणि तुमचे प्रॉब्लेम आहे, तुम्ही जरा तुमच्या फॅमिली डॉक्टरला दाखवा. आणि नंतर मी मग अनेक गोष्टीमध्ये मी स्वतः काळजी करतो. तर ग्रामीण भागामध्ये विशेषतः उपचाराच्या सुविधा नसतात, अनेकदा आपण दुर्लक्ष करतो. तुम्ही जसं आता सांगत होते प्रकाश भंडारेंनी दुर्लक्ष केलं, तर असं होऊ नये. म्हणजे लास्ट स्टेजला एखादी गोष्ट आपल्याला कळल्यानंतर आपल्या आवाक्याच्या बाहेर जाते. त्यामुळे दर तीन डिसेंबरला, जो की परिषदेचा वर्धापन दिन असतो, त्या दिवशी तीन डिसेंबरला आपण सगळ्या महाराष्ट्रातल्या पत्रकारांची आणि त्यांच्या कुटुंबियांची आरोग्य तपासणी करतो. हा म्हणजे जागतिक विक्रम आहे आपला, दहा हजार. अशा पद्धतीचा उप उपक्रम कुठेही होत नाही. मी लंडनमध्ये पण पाहिलं आणि बाहेरच्या देशामध्ये पण मी वाचत असतो, कुठेही अशा पद्धतीनं एक सगळे पत्रकार एका दिवशी एकत्र येतात, आपापल्या गावामध्ये आपल्या आरोग्य तपासण्या करतात आणि त्याच्यातून जे काही अडचणी निर्माण होतात आरोग्यविषयक त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करतात. तर ही सगळी लोकांसाठी काम करत असताना स्वतः आपण देखील आपल्यासाठी काही केलं पाहिजे या जाणीवेतून हे सगळे उपक्रम आपण राबवतो. सरकारसाठी सरकारकडून आपल्या आरोग्याच्या संदर्भामध्ये काही योजना आहेत, परंतु अनेकदा असं लक्षात येत आहे की सरकारची योजना आहे तर ती तो पेशंट गेल्यानंतर देखील ते पैसे मिळत नाहीत. तर आम्ही ते स्वतः आम्ही असं आहे की मराठी पत्रकार परिषदेने देखील आपला एक फंड तयार केलेला आहे. थोडी रक्कम असेल, परंतु एखादा गरजू पत्रकार आहे, कोणाकडे ॲक्सिडेंट झालेला आहे, कोणाला उपचारासाठी मदतीची गरज आहे, आपण इथं देखील त्या एक फोटोग्राफर, काय नाव मी विसरलो त्याचा, हातवळणे, हातवळणे त्याच्या पायाचा ज्यावेळेस प्रॉब्लेम झाला होता त्याला जवळपास साडेतीन लाख रुपयाची आपण मदत केली आणि त्यांना ते आर्टिफिशियल पाय त्यांना बसवून देऊन आज तो त्याचं काम करतोय. तर अशा पद्धतीचे गोंदीचा साहेब गेल्या चार वर्षामध्ये जवळपास ऐंशी लाख रुपयाचं आपण पत्रकारांना मदत केलेली आहे आणि आमच्याकडे कुठले फंड्स नाहीत, परंतु आम्ही सगळे एकत्र येतो आणि एखाद्याला मदत करायचं ठरवलं तर आम्ही अशा पद्धतीची मदत करतो. आणि ही जाणीव मराठी पत्रकार परिषदेने केली आणि ही जाणीव सगळ्या राज्यामध्ये निर्माण झालेली असल्यामुळं जास्तीत जास्त लोक पत्रकार, पत्रकारांच्या देखील वेगवेगळ्या संघटना आहेत. मी कुठल्या संघटनेबद्दल कधीच बोलत नाही, त्यांनी त्यांच्या पद्धतीने काम करावं. पण सुदैवानं एक गोष्ट होते की पत्रकारांचे जे कॉमन इश्यू आहेत, म्हणजे समान प्रश्न आहेत, मग तो आरोग्याचा प्रश्न असेल, पेन्शनचा प्रश्न असेल, पत्रकार संरक्षण कायद्याचा प्रश्न असेल किंवा पत्रकारांच्या पत्रकार भवनाचे प्रश्न असतील, इतरही जे काही पत्रकारांचे प्रश्न आहेत त्या प्रश्नांसाठी ज्यावेळेस ज्यावेळेस लढा आप आम्ही उभा करतो, कुठं आम्ही पुढाकार घेऊन उभा करतो, त्यावेळेस महाराष्ट्रातल्या सगळ्या पत्रकार संघटना देखील आमच्याबरोबर येऊन त्या आवाज उठवत असतात आणि एक चांगलं वातावरण आणि चांगली एकी या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली. तुम्ही सांगत होते की पूर्वी अशी परिस्थिती असायची की दोन पत्रकार एकत्र आले तरी एकमेकाशी ते नीट वागायचे नाही, परंतु आज ती परिस्थिती बदललेली आहे आणि सगळ्यांना याची जाणीव झालेली आहे की आज आपण समोरच्याचा दुस्वास केला, उद्या आपण अडचण